अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भगवान दत्तात्रयांच्या जयंतीला दत्त जयंती असे म्हणतात. हिंदू धर्मातील एक धार्मिक सण आहे. हा सण मार्गशीर्ष पौर्णिमेला डिसेंबर महिन्यात साजरा केला जातो. 2024 दत्त जयंती ही 14 डिसेंबर शनिवारी आलेली आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचे एकत्रित रूप म्हणून हिंदू धर्मात दत्तात्रयांची पूजा केली जाते. श्री दत्त जयंतीचे महत्त्व, त्यांची उपासना पद्धत, दत्तात्रयांची आरती, दत्त बावणी, दत्तांची सेवा मनोभावे केली असता दत्त महाराज आपल्याला प्रसन्न होतात व आशीर्वाद देतात. दत्त महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करत असतो. श्री दत्त जयंती आणि पारायण काळात पर्यावरण रक्षणावर भर दिला जातो. समूह ध्यानाचे महत्त्व मोठ्या प्रमाणात असते. सामूहिक भजन आणि कीर्तन मनाला शांती देतात. स्वामी समर्थ आणि दत्त महाराज श्रीपाद श्री वल्लभ यांचे ध्यान दररोज 5 मिनिटे तरी नक्की करायचे आहे. ध्यानामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. श्री गुरुचरित्रे पारायण करत असताना खूप चांगल्या प्रकारचे अनुभव देखील भक्तांना येत असतात. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. हा भगवान दत्तात्रयांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. दत्तात्रय हा त्रिमूर्तीचा ब्रह्मा, विष्णू आणि महेश अवतार मानला जातो. गुरुचरित्राचे पारायण देखील केले जाते. दत्त जयंती ही 14 डिसेंबरला आहे. तसेच श्रीपाद श्रीवल्लभ या ग्रंथाचे पारायण करतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने आपल्या घरातील असणारे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. दत्तप्रभू यांचे गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण हे अवश्य करायचं आहे. या दिवशी भरपूर सेवा आणि उपाय आपण करत असतो. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून घरातील दत्तांच्या मूर्तीवर अभिषेक करावा किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तसेच या दिवशी औदुंबर झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. औदुंबर झाडाला 108 प्रदक्षिणा घातल्या असता आपले पूर्वजन्माचे पापे हे नष्ट होत असतात आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी एक चमत्कारिक उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. म्हणजे आपल्याला या दिवशी ह्या झाडाचं एक पान आणायचं आहे. परंतु हा जो उपाय आहे तर हा उपाय आपण 12च्या आतमध्येच करायचा आहे. उपाय तुम्ही कधीही करू शकता. 12 वाजल्यानंतर ना हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही 100% पूर्ण होईल. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा हे असतात आणि या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये कष्ट करतो, मेहनत करतो. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला कष्ट तर करावेच लागते, परंतु या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे.
बऱ्याच वेळा असं होतं की आपण आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी 100% प्रयत्न करत असतो, भरपूर कष्ट करतो, परंतु कधीकधी कितीही कष्ट केले, कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना आणि कष्टाला फळ मिळत नाही आणि बराच वेळ आपण म्हणतो माझं नशीबच खराब आहे. परंतु जर विशेष तिथीवरती आपण आपल्या कष्टासोबत आणि मेहनतीसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा केली तर नक्कीच आपलं नशीब आपल्याला साथ देईल. आपल्या कुंडलीतील ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपले प्रयत्न, मेहनत अपूर्ण पडत असते आणि म्हणूनच आपण या दिवशी म्हणजे श्री गुरुदेव दत्त या जयंतीच्या दिवशी आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं नक्कीच आपल्याला फळ हे मिळणार आहे. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमच्या सर्वांच्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल. तसेच प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक तरी शत्रू हा असतोच. जर शत्रू हा तुमचा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, त्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी येत असेल, तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असेल तर तुम्ही हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होऊन तुमच्या घरी येऊन माफी मागतील. तसेच माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न राहून घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे आहेत त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. त्यातला एक झाड म्हणजे औदुंबराचं झाड, ज्याला उमराचं झाड असेही म्हणतात. साक्षात दत्त निवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराचे आख्यायिका आहे. भगवान शिवशंकरांचा दुसरा अवतार अवधूतेश्वर महादेव या झाडाखाली निवास करत असतात. या अवधेश्वर महादेवाचे स्मरण करून आणि दत्त दिगंबरांचे नामस्मरण करून आपल्याला हा उपाय करायचा आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्ताने साधना केली. यात औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूने औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळं येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. ज्या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते, तसेच या झाडाचे सेवन जन्मजन्माचे पापे हे नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. इतर महत्त्व या उमराच्या झाडाला दिलेले आहे. या झाडाची पूजा खास करून आपण गुरुवारी देखील करू शकतो, परंतु दत्त जयंती ही शनिवारी आलेली आहे, तर या दिवशी याला खूपच महत्त्व आलेले आहे, म्हणून आपण शनिवारी या झाडाची पूजा करायची आहे. याच योगावरती हा उपाय करायला विशेष महत्त्व आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला शनिवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे.
या पाण्याने स्नान करून तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर ते तुम्हाला परिधान करायचे आहे. आपल्या देवघरातल्या देवांची पूजाही तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण काही उपाय करतो तेव्हा देवी देवता आहे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ मिळत असते. पण हा उपाय करताना आपल्याला मनामध्ये श्रद्धा विश्वास ठेवूनच करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला तांब्याचा कळश शुद्ध पिण्याचे पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ आणि एक चमचाभर कच्चे दूध तसेच चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि 2 अगरबत्ती तुम्हाला घ्यायच्या आहेत. सोबतच हळदी कुंकू आणि अक्षतासुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे उंबराच्या झाडापाशी. गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. यानंतर जे जल तुम्हाला या वृक्षाला अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि जे तांदूळ तुम्ही सोबत नेलेले आहेत तर त्या तांदळावरती थोडेसे हळदी कुंकू टाकून तुम्हाला लाल पिवळ्या अक्षता असतात तर त्या तयार करायच्या आहेत आणि त्या वृक्षाला अर्पण करायच्या आहेत. यानंतर ना 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं तुम्हाला म्हणत राहायचं आहे आणि 7 प्रदक्षिणा तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर ना आपले दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि त्या वृक्षाचं एक पान जाहीर ते तुम्हाला तोडायचं आहे. तुम्हाला माफी मागायची आहे. हे पान तुम्ही कशासाठी नेत आहात ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे आणि एक पान तोडून तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर ना हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. थोडंसं लाल कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एक काडी घेऊन तुम्हाला त्या पानावरती अगदी 1 ते 2 शब्दामध्ये तुमची इच्छा लिहायची आहे. जसं की नोकरी प्राप्ती असेल तर नोकरी मिळण्यासाठी, धनप्राप्ती होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, शत्रू त्रास दूर होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी जे काही तुमची इच्छा असेल त्या पानावरती तुम्हाला लिहायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे मूठभर तांदूळ एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला त्या तांदळावरती हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे. यानंतर ना त्या पानाला हळदी कुंकू अक्षता तुम्हाला अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहेत. तुम्ही अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि दोन्ही हात जोडून मनापासून तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान विष्णू लक्ष्मी तसेच श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज तसेच महादेवांचा दुसरा अवतार अवधूतेश्वर महादेवांचे स्मरण करून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि संपूर्ण दिवसभर हे पान तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे. सायंकाळी तुम्हाला 4 वाजता नंतर काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे. त्याखाली जे तांदूळ तुम्ही ठेवले होते तर ते तुम्हाला 21 अखंड तांदूळ काढायचे आहेत आणि ते सुद्धा त्या पानावरून ठेवून तुम्हाला त्याला गाठ मारायची आहे. यानंतर तुम्हाला ही पोटली घेऊन ज्या वृक्षाचे तुम्ही पान आणले होते त्याच्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे आणि त्या झाडाच्या एखाद्या छोट्याशा फांदीला ही पोटली तुम्हाला बांधून घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही ही पोटली बांधणार आहात त्यावेळी तुमची मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर असा हा एक उपाय आहे जो तुम्हाला या दिवशी करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून तुम्हाला हा उपाय करायचा आहे की करा हा उपाय, कारण हा उपाय केल्याने तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. 7 पिढ्याचं दारिद्र्य नष्ट होईल. तुमची कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल. खूप प्रभावी आणि चमत्कारी उपाय आहे. तर ह्या श्री गुरुदेव दत्त जयंतीच्या दिवशी अवश्य करून पहा.